नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज सकाळी निघाले होते मी क्लिनिकला जाण्यासाठी आणि म्हटलं क्लिनिकला जाता जाता वाटेमध्ये एक शॉप होतं, तर तिथे जाऊन थोडंसं शॉपिंग वगैरे करायचं होतं. तर मी निघाले होते छत्रपती चौक जाण्यासाठी आणि तिथेच एक पुढेच गेल्यानंतर एक शॉप आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते. आणि तिथे मी थोडीशी शॉपिंग वगैरे केली. तर त्यामध्ये रक्षाबंधन स्पेशल जे कुर्ती सेट वगैरे आहेत त्यावरती ऑफर होतं, त्यामुळे मी शॉपिंगचा व्हिडिओ केला होता. तर व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी निघाले होते क्लिनिकला आणि थोडासा वेळ होता म्हणून म्हटलं की आता रक्षाबंधन जवळ आले तर तुमच्यासाठी एक स्पेशल ऑफर दाखवूयात आणि म्हणून मी इथे आले होते. इथे आल्यानंतर तनिषा म्हणून हे एक शॉप आहे आणि इथे सध्या मान्सून ऑफर चालू आहेत. रक्षाबंधनसुद्धा आलं आहे जवळच आणि इथे आता सध्या 50% off चालू आहे ड्रेसमध्ये. वाकडमध्ये हे शॉप आहे आणि हा सुद्धा ड्रेस आता मी तुम्हाला दाखवते. तो खूप सुंदर होता आणि क्वालिटीसुद्धा त्याची एवढी खूप छान होती. तर कॉटन, प्युअर कॉटन कसा कपडा असतो त्यामध्ये हे होतं आणि याची प्राईज होती फक्त 1000 रुपयेमध्ये हा कुर्ती सेट होता. याच्यावरती दुपट्टा नाही आहे, टॉप आणि पॅन्ट असं याचं हे होतं आणि याच्यामध्ये साईजसुद्धा वेगवेगळे अवेलेबल होते. आणि हा जो मी तुम्हाला दाखवते तो फक्त 900 रुपयामध्ये टॉप आणि कुर्ती असे होते. आणि आता सध्या यांच्याकडे खूप सगळे कुर्ती सेट अवेलेबल आहेत आणि यांनी आता रक्षाबंधन निमित्त सेल लावला आहे. तर याच्यामध्ये सगळेच कुर्ती सेट जे आहेत ते वेगवेगळं प्राईज आहे, फिक्स प्राईज यांच्याकडे नव्हतं. आणि मी तुम्हाला अजून वेगवेगळे डिझाईन दाखवते. तर याच्यामध्ये चक्क 50% off त्यांनी लावलेला आहे आणि हे ड्रेसेस 800, 900, 1100 अशा पद्धतीनं अवेलेबल आहेत. तर पुढे कोणते कोणते ड्रेसेस आहेत अजून हे मी तुम्हाला दाखवते. तर बाहेरच यांनी असा सेल लावला होता आणि बघा याच्यामध्ये सुद्धा आता हे टॉप आणि कुर्ती मी दाखवते. कुर्ती आणि पॅन्ट फक्त 1100मध्ये लावलेले होते आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स आणि वेगवेगळ्या याच्यामध्ये सुद्धा अवेलेबल होते. खूप सगळे कुर्ती सेट यांच्याकडे पाहायला मिळाले आणि त्यामध्ये अजून दाखवते डेली वेअरसाठी, फंक्शन वेअरसाठी जे काही आता रक्षाबंधन वगैरे आले, तुम्हाला बहिणीसाठी किंवा अजून कोणासाठी गिफ्ट घ्यायचं असेल तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. आणि इथून जवळच राहत असाल तुम्ही तरी वाकडमध्ये इथे छत्रपती चौकामध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडलाच टर्न घेतल्यानंतर जे राईट साईडला जाताना छत्रपती चौकातून पुढे गेल्यानंतरच तुम्हाला हे शॉप दिसेल तनिषा म्हणून. तिथे एकदा नक्की व्हिजिट करा. तर यांच्याकडे हे जे आहेत प्लाझो पॅन्ट्स वगैरे होते याच्याखाली आणि नवीन जे कुर्ती सेट वगैरे निघालेले आहेत त्यामध्ये सुद्धा खूप छान ऑफर होती. आणि हे सगळे मी तुम्हाला वेगवेगळे अजून कोणते कोणते कुर्ती सेट होते हे मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये चक्क 50% off चालू होता. हे ड्रेस जे होते फक्त तुम्हाला 1100 ते 1200पर्यंत मिळणार आहेत. आणि आत्ता रक्षाबंधन जवळच आले तर तुम्हाला नक्कीच गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर एकदा या शॉपला नक्की व्हिजिट करा.
अजून याच्यामध्ये कुर्ती सेट वगैरे खूप अवेलेबल होते. पुढे मी तुम्हाला दाखवते कोणते कोणते आहेत. आणि आतमध्ये सुद्धा त्यांच्याकडे बघा, मी तुम्हाला दाखवते की कोणते कोणते कुर्ती सेट लावले होते. बाजूलाच इथे साड्यासुद्धा एवढ्या छान होत्या, त्या सुद्धा 50% ऑफमध्ये लावलेल्या आहेत. पण आता सध्या म्हटलं तुम्हाला ड्रेसचे ऑफर मी तुमच्यासाठी दाखवावी. आणि इथे खूप छान प्रकारे कुर्ती सेट वगैरे खूप छान क्वालिटी इथे अवेलेबल होती. टॉपसुद्धा आहेत दुसरे, इथे टॉपमध्ये सुद्धा 50% ऑफ आहे. तर अजून दाखवते कोणते कोणते डिझाईन्स वगैरे आहेत. तर साड्यांमध्ये मी 2-4 डिझाईन तुम्हाला दाखवते. या साड्या अवेलेबल होत्या सध्या तिथे आणि सेलमध्ये या साड्या त्यांनी लावलेल्या, यासुद्धा 50% ऑफमध्ये आहेत. आणि याच्यामध्ये बाजूला बघा या सगळ्या साड्या लावलेल्या होत्या. तर याच्या बाजूलाच एक ड्रेस होता कुर्ती सेट, तोही तुम्हाला मी दाखवते. आणि हा खूप सुंदर असा कुर्ती सेट होता येलो कलरमध्ये आणि याच्यावर दोऱ्याचं मणी वर्क वगैरे असं केलेलं होतं आणि प्युअर कॉटनमध्ये कपडा आणि याचं अस्तरसुद्धा होतं. तर हा ड्रेस फक्त आणि फक्त 1500मध्ये इथे लावलेला होता. खूप सुंदर क्वालिटी, एवढ्या कमी प्राईजमध्ये हे आपल्याला बाहेर मिळत नाही. तर बघा याचं 3-4 स्लीव्ज होते आणि हा ड्रेस खूप सुंदर वाटत होता. जर रक्षाबंधनला तुम्हाला घ्यायचं आहे तर नक्की तुम्ही हा इथे येऊन बाय करू शकता. आणि बाजूलाच त्याच्या हा सुद्धा अनारकली पॅटर्नमध्ये लावलेला होता ड्रेस, याच्यावर दुपट्टा होता आणि हा जो ड्रेस आहे तो सुद्धा खूप छान डिझाईन याचं होतं आणि कपडासुद्धा खूप छान होता. अशा प्रकारे मी ड्रेस काही ऑफर्स तुम्हाला दाखवल्या. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी. नंतर मी इथे ड्रेसेस वगैरे बघितले आणि दुपारी मला जायचं होतं घरी, तर म्हणून मी घरी निघाले होते. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.